संख्येन जे नागरीक पेडणे तालुक्यातले उपस्थित आसा तेंचे अभिनंदन करता, कौतुक करता. अँकरिंग करता आसतना तुळशीदास रावत हांच्यांनी सांगले की ही खंयची ही सभा जी आसा ती खंयच्या राजकीय पक्षाच्या विरोधान ना म्हणून. आयज दुख्ख दिसता की पेडणेकारांक जे जे गोष्टी बऱ्या खातीर जाय आसता तेच्या खातीर प्रत्येक वेळा ह्या सरकारच्या विरोधान रस्त्यार येवचें पडटा. ही अक्षरशः लांछनास्पद गोष्ट आसा आनी हो निर्लज्जपणाचो कळस जाल्लो आसा. कोणाचेर खंय आरोप केले शिवाय त्या मनशाक खंय जाग येयना. आमचो मांद्रे मतदारसंघाचो आमदार जशें किशोरान आतां सांगलें की तेणी फुडाकार घेवपाक जाय म्हणून, तेका दिसता की जनसमुदाय रस्त्यार उतारलो म्हणजे तेचेर आरोप करपाक उतारलो म्हणून. हांव तेका याद करून दिवंक सोदता, ज्या वेळाचेर कन्वर्जन मास कन्वर्जन पेडणे तालुक्यान चलताले त्या वेळाचेर विश्वजीत राणे हो टीसीपी मंत्री आसलेलो, आतांय बी आसा. तेच्या विरोधान संपूर्ण पेडणे तालुक्या बरोबर आमचो पेडणे मांद्रे मतदारसंघाचो आमदार रस्त्यार उतारलेलो कित्याक लोकांच्या न्याय हक्का खातीर. आयज हो आरोग्याशी निगडीत विशय आसा. आयज आरोग्य मंत्री विश्वजीत राणे आसा. मागीर हे हॉस्पिटल कार्यान्वीत करच्या खातीर हो आमदार आतां रस्त्यार कित्याक उतरना? एक वर्सान खूब पाणी गेले.
Same, same, same.
अरे मात तरी विचार कर तूं, म्हणून तुजी कन्वर्जनाक स्टॉप जाल्लेली ना. देखावे आणि प्रदर्शनां जशें दीपकान म्हटलें की धाल्याक उबे रावतात तशें हाडून उबे कर नाका. हो आरोग्याच्या निगडीत हो विशय आसा. ज्याच्या बरोबर काल सुद्धा तो बीजेपी कार्यालयान वतना व्हिडिओ व्हायरल जाला. हांव याद करून दिवं इच्छिता की हे हॉस्पिटल, ह्या हॉस्पिटलाचे पूर्णपणे श्रेय कोणाचे संबंध बरे आसूं वायट आसूं, पण हेचे पूर्णपणे श्रेय भविष्यान सुद्धा हे हॉस्पिटल प्रकल्प हांगा येवच्या खातीर हे आदले मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर हेका दिवचेच पडटले. तो पडलो तेका उडयलो म्हणून तो विशय हे करूं नाका की लोकांनी तेचेर राग काडलो, कारणां वेगवेगळी आसूं येता. पण ज्या वेळाचेर इंडियन मेडिकल कावन्सिलान जेन्ना एक हॉस्पिटल जीएमसी जेन्ना अटी घातले की तुज्या सिटी वाडोवपाक एक पन्नास सिटी वाडोवच्या खातीर एक रुरल एरियेन एक हॉस्पिटल आसचें पडटलें, हंड्रेड बेडेड हॉस्पिटल म्हणून. त्या वेळाचेर ह्या पार्सेकर सरान आपल्या पेडणे तालुक्याचो आनी मांद्रे मतदारसंघाच्या जनतेन ताका तीन वेळार निवडून दिलो, त्याच जनतेचो त्यांनी विचार केल्लो.
दोन हजार सतरा जाल्यार दोन हजार एकोणिसान अपेक्षा आसलेली की हे हॉस्पिटल फुल्ली कमिशन जातलें म्हणून. आता जीएमसी लिंक, जीएमसी लिंक हो गैरसमज सगळीकडे पसारो करपाचो आनी प्रत्येकाक खबर आसपाक जाय जीएमसी लिंक म्हणजे कितें ते. आता डीएचएस आसा, डायरेक्टरेट ऑफ हेल्थ सर्व्हिसीस आसा, हे सीएचसी त्या त्या कॅटेगरीन येता. म्हापसाचे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल त्या कॅटेगरीन येता. विविध डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलां, पीएचसी, सीएचसी सगळे डीएचएसान येता, डायरेक्टरेट ऑफ हेल्थ सर्व्हिसान येता. तो स्टाफ अदला बदल जावं शकता, पण जीएमसीचो स्टाफ ह्या हॉस्पिटलांनी येवं शकना. ज्या वेळाचेर पेडण्याची जमीन, मांद्रे मतदारसंघातली जमीन जेन्ना आमी जीएमसीचे सिटी वाडोवपा खातीर सॅक्रिफायस करता, त्या वेळाचेर पेडणेकारांचो अधिकार ना हांगासर जीएमसीचे डॉक्टर येवपाक. सराचोय होच संकल्प आसलेलो की आमकां जीएमसीन जे हॉस्पिटल सेवा दितात, जीएमसीन जे नर्सी सेवा दितात, even compounder, technical staff, M T S staff, clerical staff, तो सगळो स्टाफ हांगासर येवपाचो किंवा हांगासरलो स्टाफ मागीर एक्सचेंज जावपाचो, हो संकल्प आसलेलो. आनी म्हणून ते जीएमसी लिंक एक्चुअली हे जेन्ना जीएमसीची जेन्ना सबसिडियरी ब्रांच जातली तेन्ना it is called G M C affiliated branch. हांगासर ह्या हॉस्पिटलान डीएच डीएचएसाचो स्टाफ येवचो ना, जीएमसीचो स्टाफ येवपाचो पूर्णपणे अधिकार आसतलो. आनी ती आमची मागणी आसा. आनी त्या मागणी खातीर जसो टीसीपीच्या वेळाचेर जंय ते आर्थीक वेव्हाराचो विशय आसलेलो तेन्ना हांव मांद्रे मतदारसंघाचो आमदार रस्त्यार येयल्लो, जाल्यार आयज ह्या हेल्थाच्या विशया खातीर लोकां बरोबर हो मांद्रे मतदारसंघाचो आमदार रस्त्यार कित्याक येयना? हेचो विचार सामान्य जनतेन करपाची गरज आसा आनी नागरिकांनी करपाची गरज आसा. जशें किशोरान सांगलें की आता चौसष्ट पासष्ट वर्सां जाली गोंय मुक्त जावन पोर्तुगीजांच्या गुलामगिरींतल्यान, पण हेंच्या गुलामगिरींतल्यान आमी अजून मुक्त जाल्लेले ना. लाख दोन लाख रुपया खर्च करून आमकां डिलिव्हरी करची पडटा. आमच्या महिलांची, गरोदर महिलांची जर सुटका करतलो जाल्यार प्रायव्हेट हॉस्पिटलांची दारां भरची पडटा आमकां. हे दुख्ख न्हू? पासष्ट वर्सां लागता. दोतोर प्रमोद सावंत डॉक्टर बाय प्रोफेशन. अरे पासष्ट वर्सां लागता पेडणे तालुक्यान एक सिझरियन करपाक, गरोदर महिलेची सुटका करपाक. हे सरकार तुजें. एक उदाहरण दिता, फक्त तुमकां एक उदाहरण दिता, तुमकां कळटलें. आरोप करना तेचेर, पण ह्या सगळ्या विशयाक जर जबाबदार जर कोण आसा, हो आमदार जबाबदार ना, because हेका कांयच कळना आनी जेका कळना पळय तेच्या फुड्यान गाराणी घालून कांय अर्थ ना. हेका सबसे जबाबदार जर कोण आसा जाल्यार गोंयचो मुख्यमंत्री आसा. हो म्हाजो जाहीर आरोप आसा ह्या सभेंतल्यान. दोतोर प्रमोद सावंत ह्या प्रकल्प हो रखडोवपाक सबसे हेका जबाबदार मनीस आसा. हेका कित्याक हांव हांव तुमकां एक्सपोज करून सांगता कसो जबाबदार आसा तो. जीएसआयडीसी कोणा कडेन आसा? गुगलार सर्च मारा आनी पळया जीएसआयडीसी कोणा कडेन आसा ती. हो प्रकल्प कोण करता?
हो प्रकल्प कोण करता? Goa State Infrastructure Development Corporation करता. मनोहर भाईच्या फाटल्यान लगट धरून व्हायस चेअरमॅन आनी आतां चेअरमॅन जालो. कित्याक हो प्रकल्प कंप्लीट जावंक ना? सांग मरे गोंयच्या जनतेक. तूं मुख्यमंत्री, तो दोतोर प्रमोद प्रमोद सावंत.
आसा तो पालकमंत्री आहा तालुक्याचो.
हे कित्याक जावना जीएसआयडीसी? आनी काल विश्वजीत राणे, म्हाजो विश्वजीत राणेचेर एक जाहीरपणान आरोप आसा, जो हेल्थ मिनिस्टर म्हणटा, कालची तेणीची सभा जी डायनिंग टेबलाचेर ती आमच्या आमदारा वांगडा जी बसका घेतली आनी दोतोरांक व्हरून थंय बसयले पळय, ती that is illegal meeting. बेकायदेशीरपणान ती मिटींग घेतली विश्वजीत राणे. तुका कापास्ताद ना सांगपाक की तुका हो मुख्यमंत्री, फायनान्स मिनिस्टर.